आज आहे टॉपच्या बाहेर या बघा आलोय, पण आम्ही लेट आलोय लय. आता 3:30 वाजलेत आहे ना?
टॉपच्या बारा सकाळी, टॉपच्या बारा सकाळी झालं तुम्ही.
<laughs> हा आता उरले सुरलेलं बघू काय करतो त्यावर. मग बॉस काय 4-5 बार आहे ते एकदम टॉपचे, लोक त्यांना सगळ्यांना ओळखतात. ज्यावेळेस त्यांना घाट असतो त्यांची बारी पुकारतात ना, सगळे अशी जमा होतात. आणि ज्यावेळेस त्याची बारी झाली की सगळे गायब झाली. मग खेडच्या घाटातून वर आले ना, लेफ्ट साईडला हॉटेल आहे मोक्ष म्हणून, तिथं नक्की जावा एकदा तरी. जेवण नाश्ता सगळं भारी. मागल्या वर्षी आम्ही पाव उन्हाळ्यात ना लय घाट केलं लई, पण आजारी पडलेलो लई. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता बादला वाजलेलं आहे बरोबर 2:30 आणि आता मी हे पुणे नाशिक हायवेवर
Whispers in my head, what you gonna do? 선택의 기로에 난 지켜내려 해. 쉽지 않아도 진실한 나만의 beliefs. You know what they say, don't brag about what you
त्याच्या घाटातून क्रॉस केलं ना, आम्ही थांबलो इथं कॉफी प्यायला. इथून पुढेच बोरगिरी आहे, बोरवाडी सॉरी आहे ना रे,
हे पेठच्या पुढं बोरवाडी.
लय जवळ आहे इथून, एक 3 ते 4 किलोमीटर असेल फक्त आता अंतर. जवळ आहे म्हणलं कॉफी घेऊ. सकाळी मी पावभाजी करून दाबून खाऊन आलो, 8 पाव चांगले दाबाकी दाबाकी फारी करून आलेलो आहे.
दबाके दबाके तुमचं आता 4-5 कर.
आता बाहेर खाऊन खाऊन लय वैताग आलेला आहे, पोट फुगले मग डायरेक्ट, मला झोपता पण येईना आता नीट, आता बसता पण येईना, एवढं वाईट झाले.
have. Be careful and be humble, otherwise you should be ready to stumble. You know what they say, 자신감이 없니?
कॉफी बिफी घेतली आम्ही आता इथून, तर चाललोय घाटात. बाई हॉटेल कसं आहे पण <laughs> बाई, मला इथं कॉफी लय आवडते बाई.
एक नंबर आहे राव.
पण अरे रेट पण लय स्वस्त आहे, हाय का नाही? तू चेक केले का नाही?
नाही नाही, भारी आहे. मग
बाई मी पहिल्यांदा आलो का त्यावेळेस मला वाटलं लय रेट असते याचे. ज्या वेळेस मी चेक केलं का, हा, सही बाई. अरे तो मालक आहे राव आपल्या पैसे आलता तो. मी म्हणलं कोण आहे कोण आहे, नाही पण चांगले आपली मराठी माणसं आहेत, आपल्याला मदत करायला केलीच पाहिजे.
मालकी
왜 당당하게 살지를 못해?
Keep walking your way.
त्या रोडला आलं ना घंटा कधी बोर नाही होणार. जर का तुम्ही ना आपलं चाकण क्रॉस केलं की पार तुमचं संगमनेर नाशिक पर्यंत रोड भारी सेम असले सिनिक रोड अख्खे, पुढे ट्रॅफिक नाही भेटणार, काय नाही भेटणार. आणि जर का तुम्ही खेडच्या घाटातून वर आले ना, लेफ्ट साईडला हॉटेल आहे मोक्ष म्हणून, तिथं नक्की जावा एकदा तरी. जेवण नाश्ता सगळं भारी त्यांच्याकडे, बँकेट हॉल बँकेट हॉल पार्किंग बिर्किंग लय बाप आहे. तिथं आता चौथी वेळ मागी ते जायची. आपला मराठी माणूस आहे तिथला गाववाला, पेठ साईडचा माणूस आहे गाववाला.
नाही, चांगलं आहे राव.
आता आम्ही जस्ट बोललोय सोबत, भारी माणूस पण लय भारी आहे. काय मालकांच्या वागण्यावरून पण तिथलं नाही का अशी वाईब मॅच होती रे पुढल्या कस्टमरला पण भारी वाटतं.
त्यांना कस्टमर चांगलं फीडबॅक घेतात ते नवीन असल्यामुळं.
हा हा नाही, नवीन असला नंतर पण करा पाहिजे, जेणेकरून आपला मराठी माणूस पुढं जाईल बाई.
हा, तेवढं आहे.
पण इकडं रोड्स लय भारी राव, खरंच मला इकडं कधीच बोर नाही होत, कधीच. असं वाटतं डायरेक्ट निघून जावं इकडं डायरेक्ट नाशिक पर्यंत. पोचलो आम्ही भोरवाडीच्या घाटात. सगळ्यांनी गाड्या इथंच लावल्यात आणि हा पुणे नाशिक हायवे इथं त्या जस्ट या साईडला आहे, लेफ्ट साईडला. आम्हाला रोड क्रॉस करून यायला लागलं म्हणजे नाही का, युटर्न मारून यायला लागलं. ड्रोन घे ना आपला, त्याकडं ड्रोनची बॅग. आम्ही ड्रोन पण घेऊन चाललोय, जेणेकरून फ्लाय करता येईल. आम्ही याला आत टाकून देतो. ड्रोन शॉट पण भारी काढतो आज बघ. मी खास त्यासाठी आलेलो आहे ना, तर मी उद्या करतो, पण उद्या माझा औपे घाटचा प्लॅन आहे. नेमकं शुक्रवार आहे ना त्यामुळं.
आहुपे.
हा
आहुपे घाट.
या रे घाटीतून साधारण 1 ते 500-600 मीटरवर असेल फक्त. मेन रोड आहे हा, ह्या मेन रोड पासून थोडासा आत आहे फक्त. आता काय लय लांब नाहीये. आज आहे टॉपच्या बाहेर या बघा आलोय, पण आम्ही लेट आलोय लय. आता 3:30 वाजलेत आहे ना.
टोपच्या बारा सकाळी, टोपच्या बारा सकाळी झालं तुमचं.
<laughs> हा आता उरले सुरलेलं बघू काय करतो त्यावर मग. एका दुसरा असनच की आता मग फायनल लवकर चालू व्हायला फायनान्स रे.
हा, तेवढं आहे.
फायनल प्रॉब्लेम व्हायचा, फायनल लवकर चालू नाही होत. चालू आले ना लोकांना बघायला तरी भेटतील ना. बरं झालं गाडी आपण लांब लावली पहिली. हो इथे ट्रॅफिक आहे, रोडच्या कडं लावायला लागली असते आपल्याला.
इकडे गर्दी होणार आहे.
लांब लावली आम्ही बरोबर मागच. मागल्या वर्षी आलतो आम्ही घाटात, पण मागच लावली होती. ट्रॅफिक होतंय. मी गाडी लांब लावतो कधी पण घाटाच्या. अशी ट्रॅफिक होती ना मग गाडी काढा त्रास होतो मग आपल्याला. हो मागे यायला त्याच्या गाड्या मग. <laughs> आम्ही अडकलो होतो ना वडगाव काशीम भेटला असते एकदा, लय वेळ लागला होता, अर्धा तास लागला होता जायला मग घरी.
या ठिकाणी प्रसिद्ध फायनल सम्राट शिवदास शेठ नारायण बांगर, त्याचप्रमाणे पहिलवान तेजस शेठ बापूसाहेब सातव जुगलबंदी गुण अनाउन्सर साठी 500 रुपयाचे बक्षीस मनापासून स्वागत, हार्दिक असं अभिनंदन. पाठीमागे तावरे मंडळी सज्ज. या ठिकाणी प्रसिद्ध गडमात्र विलास शेठ भाई.
अजून पुन्हा ना आता काळा तस कडल ते थांबलेलो चॅम्पियन ती भेटलेली आम्हाला.
त्या बाबाच्या ताब्यात दिलाय.
तिथून आलो इथं नाश्ता करायला, बेळ खाऊ म्हणलं जरा. हो इथं बेळ खायला आलो, थांबलोय. आज आम्ही इथे तिघं आले तर आम्ही दोघंच फक्त. त्यांना म्हणलं चला बेळ खायला, ते नाही म्हणतात. आम्ही खाऊन परत वर जाणार, वर वाट बघायला. आता फायनलचे जवळपास फक्त 20 ते 25 गाठ राहिले. फायनलला ड्रॉप फ्लाय करू आपण. आता फ्लाय करू एवढा मजा नाही येणार. पण ना गाठा झाला वाईब लय भारी असते. दिवस काढीन मी असा. वातावरण पण असं टकाळ आहे ना, त्याच्यामुळे चालतंय. मग उन्हात नाही टिकू शकत राव, उन्हात लय आबळ होती. मग मागल्या वर्षी आम्ही पाव उन्हाळ्यात ना लय घाट केलं लय, पण आजारी पडलेलो लगी. ओ पाणची बॉटल ना एक. बेळ खाऊन निघालोच होतो, अचानक पाऊस आलाय आता. पाऊस लय नाही पण थोडा थोडा पाऊस येतोय. त्या साईडला असा पाऊस फुटलेला, या साईडला पाऊस असाच येतोय. थोडा वेळ थांबू मग आपण वर जाऊ परत. मग वर एकदम टॉपला गेलो ना तिथं, तिथून ड्रोन फ्लाय करू.
यो हा ज्या
वर वर उडावला ना आखा क्लिअर व्ह्यू येतो मग.
जे आपल्याला मेन काम करायचं ते करू.
हा
ज्या कामासाठी आलोय ते काम. <laughs>
चॉकलेट घेतलं आम्ही, चॉकलेट घेऊन चाललोय वरती.
मोकळे मंडळी मागे सरा.
टॉपची बारी होती. अरे पडलं पडलं पडलं. आता एक टॉपची बारी होती बघ, घाट फुल झालता का ना अख्खा. हा जशी बारी झाली तसा घाट अख्खा मोकळा आला. बॉस काय 4-5 बार आहे ते एकदम टॉपची, लोक त्यांना सगळ्यांना ओळखतात. ज्यावेळेस त्यांना घाट असतो त्यांची बारी पुकारतात ना, सगळे अशी जमा होतात. आणि ज्यावेळेस त्याची बारी झाली की सगळे गायब झाली. मग आता बार बसायला जागा झाली, मागाशी ते बसा उभी राहायला जागा नव्हती. जबरदस्त गोरा खाली पडला ना डायरेक्ट. एक मोठा गोरा पडला होता, होय बारकं गोरा होतं, डायरेक्ट खाली पडला होता, डायरेक्ट डायरेक्ट खाली पडला होता अख्खा.
मग
याला बिला असं ते
असं बसला असता.
नशीब पोर असतात ना वॉच त्यातलं की ते ना मागला मोठा होता ना, पुढला कमी पडला, ते मागला पुढं आला त्याच्या.
14 सेकंद 14.
साधारण 5 वाजलेले आहे आणि आमचं आता आत्ताशी फायनल चालू आलेत, म्हणजे साधारण 10 गाड पाडल्यानंतर फायनल चालू होईल. संतोष शेटला यायचं कामाला आणि मला पण फोन केलाय, <laughs> घरी जायचे मला.
लवकर.
आज आहे हमाली, मी सांगून आलतो आवडत रे.
काय बोलतो?
<laughs> खरं कुठं सांगतो, खरं सांगितलं मग, खरं सांगितलं जाऊन देत नाही मग.
हा, तेवढं आहे बाबा.
मग असं लपून लपून यायला लागते मग.
लपून यायला लागते.
आता लागेल घरी, थोडं काम आहे फक्त माझं एक, तेवढं केल्यानंतर परत मग मोकळा, मग मला एडिटिंग करावं लागेल. मग आता ताकद हवा लयच कमी झाले संतोष, टायर चेंज करावं लागणार आहे. लय पंक्चर आहे त्याच्यात, पंक्चर आला पण म्हणलं नुसतं पंक्चर काढून काय फायदा नाही, टायरच फेल्या, नवीन टायर टाकायला लागणार आता मला कुठं. पहिले बघू हवा चेक करू पहिली.
हवा पहिली भर.
हवा भरूच्यात त्याला उद्या गायबच करतो आता, उद्या टायर टाकायला लागेल मला आता.
मी तुला मग.
Don't look back, 너만의 길이야. Even when you fall.